पूर्ण तुडुंब होऊन व्हाळ वाहतायत. दोन व्हाळांचं पाणी इथे एकत्र होतं आमच्या इथे. पूर्ण व्हाळाचा समुद्र झालाय. पूर्ण रत्नागिरीमध्ये पाऊस पडतोय. आमच्या इथे तर एवढी परिस्थिती आहे आणि बाकी ठिकाणी अजून खूप पाऊस लागलाय, त्यामुळे अतिवृष्टी खूप ठिकाणी पाणी भरलंय.
अतिवृष्टी झालेली आहे.
आपल्या व्हाळांचा समुद्र झालाय. ज्या जोरात पाणी पड. नमस्कार मित्रांनो, मी आकाश तावडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. सकाळपासून पावसाला सुरुवात खूप म्हणजे खूप भयानक पाऊस लागतोय आज. सकाळी 7 वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली आहे. आता जवळपास 3 वाजले आहेत तरी पाऊस एका मिनिटासाठी देखील थांबला नाही. आणि आपल्या व्हाळामध्ये, नदीमध्ये आणि छोटे छोटे ओढे आहेत म्हणजे व्हाळी वगैरे आहेत, त्यांना एवढं तुडुंब पाणी भरलं आहे की सगळं पाणी रस्त्यावरती आलं आहे. आणि आज दिवसभरात जेवढी शेती लावली होती, जी व्हाळाच्या बाजूला वगैरे सगळी शेती होती, ती सगळी वाहून गेली आहे. आणि पूर्ण पाणी म्हणजे जवळपास व्हाळाचा समुद्र झाला आहे. समुद्र म्हटला तरी चालेल, एवढं पाणी भयानक इकडे भरलंय, पूर्ण समुद्र झालाय. आणि आता आपण तिकडे बघायला चाललोय. आता तरी माझ्या अंदाजाने पाणी तिकडे भरलंय आणि भरलंच असणार. मी सांगतोय म्हणजे भरलंय असं मला 100% माहीत नाही, पण माझ्या अंदाजे भरलंय पाणी. आणि आपण आता बघायला तिकडे जातोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे जाऊ नका, खूप मजा येणार आहे आपल्याला व्हिडिओ बघायला. तुम्हाला देखील व्हिडिओ बघत राहावा असं वाटेल. पाणी बघून जवळजवळ 2 वर्षापूर्वी पाणी भरलं होतं, त्यानंतरला आता एवढा पाऊस भयानक लागला की पाणी भरलं आहे 100% माझ्या अंदाजाने. तर आपण आता जाऊया तिकडे. बघू शकताय पूर्ण व्हाळ आपला भरून गेला आणि आता आपल्या इकडे पुलावरती पाणी जात आहे, ते बघायला चाललोय आपण.
तेव्हा आडला पाणी भोदरीच्या
अतिवृष्टी अतिवृष्टी अजून आपल्याला बघायला भेटेल खूप ठिकाणी.
तिकडे दाखव.
इकडे बघू शकताय पूर्ण सगळी लाईन पाण्याची आहे. इकडे बघू शकताय पूर्ण लाईन पाण्याची आहे अशी पूर्ण. आता इथून पण पाणी थोडं थोडं यायला सुरुवात झाली. आता पूर्ण इकडून पण पाणी येणार असं आम्हाला वाटतंय. हा पूर्ण आमचा रस्ता आहे. मागाशी आपण बघितलं होतं भात लावायला जाताना हा तुम्हाला व्हाळ दाखवला होता. तर आम्हाला काय एवढं वाटलं ना की एवढा मोठा हाऊर येईल. आता एवढा पाऊस पडतोय की पाऊस तर बिलकुल एका मिनिटासाठी पण पाऊस थांबला नाही. आणि हे पूर्ण पाणी बघा, या पूर्ण मळ्या आहेत, या लावलेल्या मळ्या सगळ्या वाहून गेल्या आहेत. हे पूर्ण नुकसान झालंय. या साईडला देखील त्या 2-3 मळ्या लावल्या होत्या, त्या साईडला देखील 2-3 मळ्या लावल्या होत्या, त्या पण सगळ्या वाहून गेल्यात.
आमचा नुकसान झाला माझ्या. अरे झाली एवढं पाणी बाबा, इकडे बघ काय आलं ते.
ये ये वाहवलं वाहवलं. या आपल्याकडे पब्लिक बघण्यासाठी आल्या. मास मार्या मास.
त्या शुभू तिकडेच राहिला.
ए शुभय शुभय ए शुभय.
चल ये बाहेर ये, बाहेर ये. पाणी वाढायला लागलंय. थांबा तुम्हाला दाखवतो. आता आपण आता आलो तेव्हा इथे पाणी नव्हतं, आता बघा पाणी वाढलंय पूर्ण. म्हणजे आज अतिवृष्टी तर झालीच आहे. ज्या हिशोबाने पाऊस लागतो पूर्ण रत्नागिरीमध्ये पाऊस पडतोय.
अरे खय चाललाय बघ, खय चाललाय बघ. बडू आला, बडू बघ.
पूर्ण रत्नागिरीमध्ये पाऊस पडतोय. आमच्या इथं तर एवढी परिस्थिती आहे आणि बाकी ठिकाणी अजून खूप पाऊस लागलाय, त्यामुळे अतिवृष्टी खूप ठिकाणी पाणी भरलंय.
अतिवृष्टी झालेली आहे.
जेव्हा ह्या पुलावरून पाणी जातं तेव्हा पूर्ण अतिवृष्टी म्हणजे सगळीकडे पाणी भरलेलं असतं. इकडे इकडे ए भावा, अरे काय रे या समुद्र रे.
अरे आपण काय घेऊन आला या?
मिनटा मिनटाला पाणी वाढतंय, मिनटा मिनटाला. बघू शकता इथं तुम्ही, खूप जोरात खूप जोरात, म्हणजे भयानक परिस्थिती या वर्षी आलेली आहे. म्हणजे जवळजवळ 2 वर्षात ह्या पुलावरून पाणी गेलंच नव्हतं. सकाळपासून पाऊस लागतोय, जो भयानक पाऊस. वा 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 वा. इकडे बघू शकता काय परिस्थिती आहे. थोड्या वेळात आहे ना या रस्त्यावरती पाणी यायला कमी नाही पडणार आहे आणि येणार आहे पाणी. हे सगळेजण तिकडे लांब पाहायला, कारण पाणी इथं लागलंय म्हणून आम्ही या पाण्यामध्येच उभे आहे. इकडून बघू शकता पूर्ण तुडुंब होऊन व्हाळ वाहतायत. 2 व्हाळांचं पाणी इथे एकत्र होतं आमच्या इथे. पूर्ण व्हाळाचा समुद्र झालाय. अजून आता आपण तिकडे जाऊया खालती, तिकडे पण बघूया काय परिस्थिती आहे. तिकडे पण खूप जोरात, म्हणजे छोटी व्हाळी आहे पण त्या छोट्या व्हाळीचं पाणी पूर्ण पुलावरती आलेलं आहे. ते पण बघूया आपण. आता जातोय तिकडे.
आता सगळी येता रे. मी काढले फुल व्हिडिओ मोठे.
आपला पूर्ण जू चौपाटी झाली आहे व्हाळाची, गावठी जू चौपाटी बघू शकता पूर्ण. आता आपण इथून जाऊया खालती मोठ्या ब्रिज वरती, तिकडे पण बेभान पाणी लागलं, म्हणजे तिकडे नदीचं पाणी वरती येतं, ते पण आपण आता बघायला जाऊया. चल जाऊया, चल डायरेक्ट. ए पब्लिक
चल आता
चल व्हिडिओ टाक सगळीकडे.
जोरात टाकीन.
इकडे बघू शकता हे पूर्ण पाणी आहे ना तिकडे वरती शेतीमध्ये गेलंय. सगळे नुकसान म्हणजे खूप बेभान हालत करून आमच्या बावडीत. चल दाखवतो बावडीत. इकडे <laughs>
<laughs>
ह्या वर्षीचा तुफानी पाऊस, तुफानी पाऊस. आमच्या विहिरीमध्ये देखील पाणी गेलं, ते पण आपण आता बघायला जाऊया. 100% गेलंच असणार.
अरे वाळक्या झोपला काय?
खूप ठिकाणी पाणी भरलंय खालती वाळीमध्ये पण. इथे आमची विहीर आहे खालती, तिथे बघायला जाऊया आता पहिल्यांदा. आ इकडून बघू शकताय, हे पूर्ण पाणी आहे ना पूर्ण. इथे इथे विहीर आहे आमची, विहीर पूर्ण भरून जाते. हे बघा इथे विहीर दिसते आपल्याला. गेल्या टाइमला तर हे पूर्ण इथून पाणी सगळं वाहून गेलं होतं. विहीर पूर्ण भरली आहे. गेल्या टाइमला तर हे पाणी इथून पूर्ण येऊन इथून वरती गेलं होतं. तेवढा तर काय पूर आला नाही, पण अजून येण्याची शक्यता आहे. आता आपण इथे वाळीमध्ये जाऊया बघायला पाणी. सगळेजण धावतात. पाणी बघण्याची मजा फक्त आपल्याला 2-3 वर्षातून एकदा भेटते, त्याच्यामुळे सगळेच धावतायत. आपण पण धावत जाऊया. थांबा तिथे व्हिडिओ चालू करूया. पूर्ण घर बुडलंय, एवढं पाणी भरलंय की घर बुडलंय. इकडचा पण रस्ता पूर्ण बुडलाय. इकडे बघू शकता, हे पूर्ण घराच्या खळ्यामध्ये पाणी गेलंय, घराच्या खळ्यामध्ये पाणी गेलंय. आमच्या दादांचं घर आहे ते. हे बघ भावा, घरात पाणी. हे बघा पूर्ण पाणी घरामध्ये आहे. एक पायरी पूर्ण बुडाली आतमध्ये. हे पाणी बघायला गेलं तर वाळीचं पाणी आहे, पूर्ण तुडुंब भरली आहे, पूर्ण वाळी भरली आहे. बेभान पूर. वाळीमध्ये एवढं पाणी येऊ शकतं म्हणजे वाळामध्ये किती पाणी आलं तुम्ही अंदाज लावू शकताय. ये वाहतंय राडे, चला लवकर, मी आला, मी वाहलो. ए इथं डबरा आहे रे, खाली डबरा आहे. ज्या जोरात पाणी पडते. ए गाण्या मोबाईल. ह्या वर्षातलं बेभान पाऊस. ही तर वाळी आहे. आता आपण नदीचं पाणी बघायला जातो, ते तर ह्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पाणी आहे. छोट्या छोट्या वाळ्यात काय सीन आहेत ते बघू शकता तुम्ही. इथं पूर्ण वरती इथे पूर्ण शेती आहे, लावलेली शेती आहे पूर्ण. आणि या सगळ्या मळ्यात तुडुंब भरून वरतून वाहत आहेत. इकडे बघाल तिकडे पाणीच पाणी आहे. हा सीन बघू शकता इथून.
कशा प्रकारे पाणी वाहतंय, एक नंबर खतरनाक असं पाणी वाहतंय. ए लवकर ये गाड्या, बघ. आपल्या व्हाळांचा समुद्र झालाय, समुद्र व्हाळांचा समुद्र पहिल्यांदा झाला. ही छोटीशी वाळी आहे, बघू शकता. या छोट्याशा वाळीमध्ये एवढं मोठं पाणी आहे, म्हणजे व्हाळामध्ये नदीमध्ये केवढं पाणी असणार.
अजून हो बघ.
हे बघा पूर्ण तुडुंब. आपल्याला तर अजून नदीमध्ये जायचंय. धाव गण्या, धाव. ए वावडी वावली रे. अतिवृष्टी झाली आहे कोकणामध्ये. आज खरं म्हणजे न्यूज मध्ये आलंच होतं की 2 दिवस अतिवृष्टी आहे आणि अतिवृष्टीच्या मानाने पाऊस एवढा जोरात पडलाय की डबल अतिवृष्टी झाली आहे.
रेनकोटही घालून आलाय.
ए चल, हा आपला पूल आहे. ह्या पुलाला पाणी लागलं होतं 2 वर्षापूर्वी. आता बघूया केवढं पाणी आलंय आणि केवढं वाहतंय. बेभान पाऊस. याची उंचीच तुम्ही खूप म्हणजे खूप उंची आहे आणि या उंचीच्या लेवलला किती पाणी आलंय बघू शकता तुम्ही. तिकडे पूर्ण रस्त्यावरती पाणी गेलंय. तर त्या साईडला चल, नाही तुटायचा पूल. इकडे पण बघू शकताय,
आमच्या आयुष्यात अनुभवलेला सर्वोत्कृष्ट.
पहिल्यांदा एवढं मोठं पाणी आलंय. 2 वर्षापूर्वी आलं होतं, त्यानंतरला आत्ता येतं एवढं मोठं पाणी. खूप म्हणजे खूप जोरात पाऊस लागलाय आज.
साई, मला सेंड कर.
जी शेती लावली होती सकाळपासून ती सुद्धा वाहून गेली लोकांची, खूप नुकसान पण झालंय. इकडे पण ते पाणी पूर्ण रस्त्यावरती वाहत आहे.
अरे ह्या नाले, बारीक बारीक नाले आहेत ते पण होऊ आला.
छोट्या छोट्या नाल्यानेच बघा ना पाणी केवढं मोठं येतंय. इथलं पाणी बघू शकता तुम्ही किती मोठं आहे ते.
नाही मारले.
ए चल नदीत, पाणी आटणार बडू जाऊ सर. बेभान पाऊस, बेभान.
हे ब्रिजवर नाही जायला पाहिजे, दिसणार नाही.
अजून लागला. आता आपण निघालो नदीमध्ये, नदीचं पाणी बघायला. हे बघू शकता, इथून दिसणार नाही पण आम्हाला थोडं थोडं दिसतंय. पूर्ण फूग मारले नदीची आतमध्ये.
जाऊन दाखव ना खाली.
ह्या घराला लागतं पाणी. हे घर दिसतंय समोर, त्या पूर्ण घराला पाणी लागतं नदीचं.
लागलं लागलं लागलं. अजून लागला तर तुम्ही गावास या म्हणावं सगळ्यांनी बघणारे.
अजून लागलं नाही पण लागणार. अजून 1 ते 2 तास पाऊस लागला ना तरी पूर्ण आमच्या वाडीमध्ये पाणी झालं असं मला तरी वाटतंय. मी आता नदीमध्ये जातोय. हा इथे आम्ही गणपती बुडवतो.
कोकणातल्या नदीला एवढा असतं पाणी तर ब्रिज बीज
त्या मानाने एवढं पाणी अजून नदीला आलं नाही ना, बाकी आहे अजून पण पाणी येणार आहे. <clears throat> पूर्ण तुडुंब भरून वाहते नदी. एवढं इथपर्यंत पाणी येतं. नॉर्मली पाऊस आला तर इथे पाणी येतं, तर काहीच नाही अजून. अजून पाणी येणं बाकी आहे, येणार आहे. हा पूर्ण आंबा बुडतो, निम्म्यावरती जातं पाणी, एवढं पाणी असतं.
खायचू
पब्लिक सगळं पाण्या <laughs> ही मागाशी आपल्याला माणसं दिसली होती, ती पूर्ण इकडून क्रॉस करून इकडे आले. व्हाळ क्रॉस करून इकडून चालत आले, त्यांना काय पर्यायच नाही तर. ओ शुभ, हा बघा, हा बघा, मागाशी हात दाखवणार, हात दाखव. <laughs> इकडून आपण इकडून आलो आणि हा रस्ता तिकडून समोरून पुलावरून या साईडने इकडून आले हे लोक. पाणी एवढं जोरात आहे तर.
अरे आकाश भाऊ बाबा
हाय, हा आज व्हिडिओ दिसणार इसू रात्री. आता थोडं कमी झालंय पाणी, इकडे बघू शकताय. आता थोडा पाऊस कमी झाला तसं पाणी पण थोडं कमी झालंय. गाड्या सगळ्या आता इथे थांबणार आहेत. पुढे पण पूर्ण नदीच्या पुलावरून पाणी गेलं, त्यामुळे त्या गाड्या पूर्ण थांबणार पुढे जाऊन. गाड्या पण थांबत थांबतच येतात सगळ्या गोव्यावाल्या.
पाणी आहे थोडा.
थोडं थोडं कमी होत आहे पाणी आता. कमी म्हणजे अजून तरी कमी झालंच नाही, थोडंसं झालं.
आकाश पाणी पडलं.
ते मगाशी पूर्ण वरतून जात होतं, ते थोडं खाली लेवल आली आहे. आता पाऊस पडत राहिला आहे तर अजून थोडा वेळ पाऊस पडत राहिला की परत पाणी तसंच येणार आहे.
गुमटी झाला, गुमटी
इकडे पण मगाशी आपण बघितले तर पूर्ण जास्त वाहत होते, ते थोडे कमी झालंय आता पाणी इकडे पण.
तांबडा पडली वाटतं.
जसा पावसाचा जोर येतो तसं पाणी यायला सुरुवात होते जास्त जास्त.
जेवला
इकडे पण थोडं कमी झालं आता पाणी. मला पाऊस तर कमी होईल असं वाटत नाही, अजून परत पाऊस येणार आहे जोरात. पण शुभू काय
पाप गेलं.
इथे मागाशी पूर्ण वाळीचं पाणी याच्या वरून जात होतं मागाशी, आता इथे पण पूर्ण पाणी कमी झालंय. इकडे थोडं थोडं दिसतंय, इथून वरतून जात होतं सगळं पाणी, पूर्ण कमी झालंय आता. जशी पावसाची लेवल कमी होते तसं पूर्ण पाणी कमी होऊन जातं. इकडून वाहत होतं पाणी. हे बघा इथे रान झोपलेलं दिसतंय. <clears throat> आता आपण निघालो पुलावरती, ज्या पुलावरती मगाशी पाणी गेलं होतं आणि पूर्ण तुडुंब झालं होतं त्या ठिकाणी. तर बघूया आपण पाण्याची पातळी किती कमी झाली आहे.
पाणी बघा एवढं चाललं.
पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही.
झालं का मी थोडे आकाश
पाऊस एवढा जोरात आहे की काय.
या हे मागाशी अडकलेले लोक सगळे आता येत आहेत चालत. पाणी कमी झाल्यानंतरला पुढे आले. पूर्ण पाणी कमी झालंय आता. आ चढणार परत, चढू दे. हे बघा इकडे बघू शकता, हे पूर्ण मागाशी या सगळ्या मळ्या भरल्या होत्या, सगळ्या मळ्या आता खाली झाल्या.
घरातला पाऊस थांबला ना रे.
लगेच पाणी कमी झालं. पाऊस जसा कमी झाला तसं लगेच पाणी कमी झालं. आणि हा पाऊस परत जर चालू राहिला कंटिन्यू तर परत पाणी चढणार आहे. इकडे पण हे सगळं भरलं होतं, तर आम्ही तुम्हाला पुढून दाखवतो.
आणि इथं काय वर परत गेलेला.
आता मी तुम्हाला पुढून दाखवतो तिथून पाणी कसं जात होतं ते.
आणि इथं होता पहिले, इथनं पाठी गेला.
ही जी शेतीसाठी तिकडे जी माणसं गेली होती भात लावण्यासाठी, ती पाणी होतं म्हणून आले नाही. आता पाणी जसं कमी झालं तसं इकडे येतात सगळे एक एक करून. आयो झाला व्हिडिओ. अरे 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 इथे होल पडलाय पाण्यात. आणि आता पाणी एवढा जोरात पाऊस आला की परत पाणी येणार आहे नक्कीच.
पाणी वाढत चाललाय बरं.
पाणी परत वाढत चाललंय इकडे, बघू शकताय. परत इथून वरती चढणार आहे पाणी. हा पण इथे एक खड्डा झालाय. मला असं वाटतं हा पूल पण तुटणार आहे आमचा लवकरच. पाऊस पडतानाचं कोकण कशा प्रकारे दिसतंय तुम्ही बघू शकता. पूर्ण निसर्गरम्य आमचं कोकण आहे आणि कोकणामध्ये लागणारा पाऊस हा जोरदार पाऊस. पूर्ण व्हाळातली वाळू वरती आली आहे. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही अजून. इकडे पण सगळेजण आपापली तयारी करून ठेवतात. जे भात लावलं होतं ते पण वाहून गेलं. आणि आबा भडाकलेला दिसताय. इकडे तयारी करून ठेवतात सगळी, म्हणजे या सगळ्या मळ्या भरून राहिल्या की लगेच फटाफट लावायला घेतील. कशा प्रकारे पाऊस लागतोय बघू शकता तुम्ही. खूप जोरात म्हणजे खूप भयानक पाऊस लागतोय आज. इकडे बघाल तिकडे पाणीच पाणी. इकडे पण पूर्ण सगळं पाणीच भरलंय. तर आता आपण जाऊया घरी. परत थोड्या वेळाने पाऊस येणार आहे.